धुळे तालुक्यातील नेर येथील कोळी गल्लीत पाणी शिरले असून पाण्याच्या गल्लीला घेराव घालण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच नेरसह परिसरातील गावांमध्ये पांझरा नदीचे पाणी ठिकठिकाणी शिरल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. अक्कलपाडा धरणातून 43,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग पांझरा नदीत सोडण्यात आला आहे. तसेच पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे तसेच वरील बाजूस असणाऱ्या पांझरा, मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा एवा वाढत असल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा एवा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पांझरा नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की निम्न पांझरा मध्यम प्रकल्प आज दिनांक 26/8/2024 रोजी सकाळी 32,000 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला असून इतर नाले व मोकळ्या जागेतील पाणी मिळून पुढील काही तासात 43,000पर्यंत विसर्ग वाढवण्यात आला होता. तसेच पांझरा नदी व नालाकाठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी, घरात पाणी शिरत असल्यास सुरक्षित ठिकाणी थांबावे असे आवाहन कार्यकारी अभियंता धुळे मध्यम प्रकल्प विभाग व सहाय्यक अभियंता श्रेणी 1 अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग अक्कलपाडा यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच नेर येथील कोळी गल्लीत पाणी बऱ्याच प्रमाणात गल्लीमध्ये शिरले असून ग्रामस्थ देखील पाहायला गर्दी करत आहेत. तसेच पांझरा नदी ही तुडुंब वाहत आहे. यावेळी कोळी गल्लीत नेर येथील ग्रामपंचायत सरपंच गायत्रीदेवी जयस्वाल, उपसरपंच, सदस्य, तलाठी, सर्कल, पोलीस कर्मचारी पाहणी करताना उपस्थित नेर ग्रामस्थ उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.